MISSION NMMS 2026 साठी तयारी करतोय. आपला इतिहासाचा जो दुसरा पार्ट आहे नागरीक शास्त्र, त्याचा दुसरा धडा भारताची संसद हा शिकवून झालेला आहे. तर या धड्यावरील प्रश्नांचा उहापोह आज आपण करणार आहोत. तर आपण त्या धड्यावरील प्रश्न बघू, प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. प्रश्न लगेच तुमच्या स्क्रीनवर येणार आहेत. चला बघू. येस, चला पहिला प्रश्न, राष्ट्रीय पातळीवरील केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदे मंडळाला असे म्हणतात. चला पटकन उत्तर द्या मला चारही प्रश्नांचा. काय म्हणतात बरं? राष्ट्रीय पातळीवरील शासन यंत्रणेच्या काय म्हणतात? चला पटकन, असे म्हणतात म्हणजे काय म्हणतात? एकदम सोपा प्रश्न आहे, काहीच नाही त्या प्रश्नामध्ये, राईट? सोपे सोपे प्रश्न आहेत. चला काय उत्तर आहे त्याचा? संसद असं म्हणतात. काय म्हणतात? संसद असं नाव आहे. काय नाव आहे? संसद असं नाव आहे. एक मिनिट, फोन दो मला, फोन. संसद, ठीक आहे. राष्ट्रीय पातळीवरील केंद्रीय शासन यंत्रणेच्या कोणत्या मंडळाला संसद असं म्हणतात? कायदेमंडळ, न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ, विधिमंडळ, बरोबर. आता बघा मित्रांनो, इथं जे ऑप्शन आहेत, जसा न्यायमंडळ हा भाग आहे शासन, केंद्रीय शासनाचा एक भाग आहे. कार्यकारी मंडळ हा सुद्धा एक भाग आहे आणि विधिमंडळ जर राज्याला असतो तर याच्या काही घेणं देणं नाही आहे. आता काय म्हणते, केंद्रीय शासन यंत्रणेच्या कोणत्या मंडळाला संसद म्हणतात? कोणत्या मंडळाला म्हणतात? कायदे मंडळाला संसद असं नाव आहे. कायदे मंडळाला संसद असे नाव आहे, कारण कायदे मंडळामध्ये दोन भाग येतात, एक राज्यसभा आणि एक लोकसभा, राईट? एक राज्यसभा आणि एक लोकसभा असे दोन्ही भाग कायदे मंडळात घेतात. क्लिअर? चला पुढचा प्रश्न बघू. काय प्रश्न आहे पुढचा? हे भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात. चला सांगा, कोणाच्या स्वाक्षरीने विधेयक पास झाल्यावर कायदा बनतो रे? कोणाची स्वाक्षरी आवश्यक असते? विधेयक पास झाल्यावर कायदा बनायला कोणाची स्वाक्षरी आवश्यक असते? हा चला, आवाज वगैरे येत आहे ना माझा? नाही तर मला माहीत नाही, कारण मी इथं बघत नाहीये. चला मी शोधतोय कुठे आहे. तर काय उत्तर येईल याचा? हे भारताच्या संसदेचे अविभाज्य अंग आहेत. कोण आहेत? राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारताच्या संसदेचे अविभाज्य अंग आहेत. कोण? राष्ट्रपती. कोण आहेत? राष्ट्रपती. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊ आपण. बापरे, काय संसदेचे किती सभागृह असतात? चला पटकन सांगा, संसदेचे किती सभागृह असतात? सांगा सांगा सांगा.
हो, संसदेचे किती सभागृह असतात? संसदेचे किती सभागृह असतात? दोन असतात का? हो सर, एक लोकसभा आणि एक राज्यसभा. संसदेचे किती सभागृह असतात? दोन सभागृह असतात. दोन सभागृह असतात, एक लोकसभा आणि एक राज्यसभा. क्लिअर? तर चारचा उत्तर दोन बरोबर आहे. चारचा उत्तर काय होणार आहे? दोन होणार आहे. राईट. हे संसदेचे प्रथम व कनिष्ठ सभागृह आहे, जिथं लोकांनी निवडून दिलेले लोक बसतात, त्यांच्या सदस्यांना खासदार असं म्हणतात. कोण आहे सांगा पटकन. पाचच्या उत्तर काय येईल मग? अरे हा, यस, काय येईल? लोकसभा. काय उत्तर असेल? Lok Sabha is a correct answer. Right. हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? है ना? लोकसभेची संख्या किती असते? 550 अधिक 2. याचं क्लासिफिकेशन कसं आहे? 530 अधिक 20 अधिक 2 असं आहे. वरिष्ठ सभागृह काय बेटा? राज्यसभा. याचं क्लासिफिकेशन किती आहे? 250. या 250चं क्लासिफिकेशन कसं आहे? 238 अधिक 12. हे 200 अडीचशे दोन भाग आहेत, राज्य, घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश. इथून हे सदस्य निवडले जातात. ठीक आहे, सहाचा दोन बरोबर उत्तर दिलेलं आहे तुम्ही. चला पुढचा प्रश्न बघू. पुढीलपैकी लोकसभेशी संबंधित नसलेले विधान ओळखा म्हणते. भौगोलिक मतदारसंघ निर्माण केलेले असतात. हो, जसं आपला भंडारा गोंदिया जिल्हा भौगोलिक मतदारसंघ आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यातून एकच खासदार असतो, ते आहेत माननीय प्रशांत पटोले. सर्वसाधारणपणे निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. हो बरोबर आहे, सर्वसाधारणपणे निवडणुका दर 5 वर्षांनी होतात, बरोबर. बरं, त्यानंतर जनतेकडून थेट निवडून आलेले प्रतिनिधी बसतात, बरोबर आहे. हा वरिष्ठ सभागृह नाही आहे, हा कनिष्ठ सभागृह आहे. कनिष्ठ, प्रथम आणि कनिष्ठ. तर काय उत्तर होईल? 4. नसलेले विधान, संबंधित नसलेले विधान 4 होईल. सातच्या उत्तर दिला का तुम्ही? 4, हा बरोबर, नाईस. पुढे, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. हो सर आहे. राज्यसभेतील प्रतिनिधी हे अप्रत्यक्षरित्या निवडून आलेले असतात. हो बरोबर आहे. एकल म्हणजे विधानसभेचे आमदार निवडतात त्यांना, हे तुम्हाला काल शिकवलं होतं मी. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या 552 आहे. नाही, किती आहे? 250 आहे. हा स्टेटमेंट चुकलेला आहे आणि आपला हाच उत्तर आहे, चुकीचे विधान ओळखा. तर 8च्या उत्तर काय होईल? 3. यस, 8च्या उत्तर काय होईल? 3 is a correct answer. Good. 8 का उत्तर क्या हो जाएगा? 3 हो जाएगा. चलो, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे किंवा राज्याची एकूण सदस्य संख्येपैकी घटक राज्य केंद्र सदस्य निवडून येतात. चला, राज्यसभेच्या एकूण सदस्यांपैकी घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून किती निवडून येतात? किती निवडून येतात? 238 निवडून येतात. किती निवडून येतात? 238. संख्या 250 आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे 250, पण किती निवडून येतात म्हणते, तर उत्तर होईल 238 निवडून येतात. ठीक आहे. लोकसभेवर रिकामी जागा पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. भौगोलिक मतदारसंघ, धार्मिक मतदारसंघ, स्थानिक शासन संस्था, प्रमाशीन प्रतिनिधित्व पद्धत. तर भौगोलिक मतदारसंघ असतो आणि त्या भौगोलिक मतदारसंघातून लोकसभेवर खासदारची निवड होत असते, खासदारांची निवड होत असते. ठीक आहे. भारतीय संघराज्यात घटक राज्य आहेत. किती घटक राज्य आहेत भारतीय संघराज्यात? भारतीय संघराज्यात किती घटक राज्य आहेत? 28. किती आहेत? 28 घटक राज्य आहेत. किती घटक राज्य आहेत? 28 घटक राज्य भारतीय संघराज्यात आहे. ठीक आहे. 12वा प्रश्न. चला 12व्या प्रश्नाचं उत्तर द्या. चला, भारतीय संघराज्यात संघशासित प्रदेश किती आहेत? हा नाही, 9. किती आहेत? 9 आहेत. 9. 9. किती प्रदेश आहेत संघशासित प्रदेश? 9 संघशासित प्रदेश आहेत. 12 नाही रे, 9 आहेत, 9. हा, 9 संघशासित प्रदेश आहेत. 12 म्हणतात इथं. कोणकोणते आहेत रे? चला सांगा मला. एक लद्दाख आहे, हो सर. जम्मू काश्मीर आहे, हो सर. दिल्ली आहे, हा सर. चंदीगड आहे, हा सर. मग पुढे पॉंडिचेरी, अंदमान निकोबार. किती झाले रे? 6 झाले सर. अजून 3 पाहिजे. अजून कोणकोणते? अजून 3 कोणकोणते आहेत भाई? बाबा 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 बाबा, विसरलो का रे मी? पॉंडिचेरी झाला, अंदमान निकोबार झाला, आता दादरा नगर हवेली, दादरा नगर हवेली. अजून अजून काय आहेत? दादरा नगर हवेली झाला. किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7च झाले. लक्षद्वीप आहे, लक्षद्वीप. बरं, 8 झाले. अजून एक राहिला, कोणता राहिला रे? दादरा नगर हवेली कोणता विसरतोय रे बाबा मी? लद्दाख, जम्मू काश्मीर, दिल्ली, चंदीगड, पॉंडिचेरी, अंदमान निकोबार, दादरा नगर हवेली, लक्षद्वीप, एक आठवत नाही मला, बघू नंतर. तुम्हाला आठवते तुम्ही सांगा, माहित आहे का तुम्हाला? हां, 13चं उत्तर काय आहे? 13चं 1. आमदार म्हणतात. अरे संसदेच्या सदस्याला आमदार नाही म्हणत. आमदार, नामदार, कामदार, खासदार. काय म्हणतात? खासदार म्हणतात, खासदार. संसदेच्या सदस्याला खासदार म्हणतात. ते नामदार बी नाही आहेत ना ते कामदार बी नाही आहेत, कारण ते काहीच कामं करत नाही, ते फक्त निवडून जातात. खासदार म्हणतात. काय म्हणतात? खासदार. आणि आमदार कोणाला म्हणतात? विधानसभेच्या सदस्याला आमदार म्हणतात. विधानसभा आपले जे राज्याचे असतात ना त्यांना, जसे आपले राजूभाऊ कारेमोरे आहेत, ठीक आहे. हां, नामदार कामदार नाही, खासदार. काय आहे? खासदार. अरे हे केंद्रशासित प्रदेश आठवत नाही ना, 3 आणि 3 6 2 8 झाले. दादरा नगर हवेली तिथंच एक आहे ना रे, दमन दीव. काय आहे? दमन दीव नावाचं आहे काय, दमन द्वीप. मला असं वाटते 8च आहे सध्या, हे 9 नाही आहेत. आता तुमच्या पुस्तकात 9 दिले आहेत पण 8च आहेत. किती आहेत? 8. हे सोबत झालेले आहेत वाटते. चला बघू नंतर, ते आपला विषय नाही सध्या तो, पण ठीक आहे. चला पुढे. संविधानानुसार लोकसभेची सदस्यसंख्या जास्तीत जास्त किती असते? 552 असते. त्याच्यात काय सोपा प्रश्न आहे. संविधानानुसार सदस्य संख्या जास्तीत जास्त किती असते? 552 असते. लोकसभेत अँग्लो इंडियन समाजाच्या प्रतिनिधी नेमणूक कोण करतो? मी करतो. नाही, कोण करतात? तुम्ही करता का? नाही सर. मग कोण करतात? राष्ट्रपती करतात, उपराष्ट्रपती? राष्ट्रपती करतात. पंतप्रधान सांगतात आणि राष्ट्रपती करतात. कोण करतात? राष्ट्रपती करतात. हा, 15च्या 2, 14च्या 1. लोकसभा हे देशातील रिकामी जागा प्रदान करणारे सभागृह आहे. कोणाचे? लोकांचे. लोकांचे, लोकांचे प्रतिनिधित्व करते. आपण आपल्या खासदाराला निवडून देतो डायरेक्ट मत देऊन, मस्त निवडून देतात ना इलेक्शनमध्ये, कशी मज्जा येते. हा, राज्यसभा हे देशातील आहे. कोणाचे प्रतिनिधित्व करते राज्यसभा? घटक राज्यांचे व संघशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करते. राज्यसभा कोणाचे प्रतिनिधित्व करते? राज्यसभा ही घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यांचे प्रतिनिधित्व करते. 17चा उत्तर होईल 2. ठीक आहे, चला 18. भारताच्या संसदेची निर्मिती केली विधिमंडळाने, कार्यकारी मंडळाने, संविधानाने, ब्रिटिश कायद्याने. चला पटकन सांगा मला 18चं उत्तर द्या. 18. कोणी निर्मिती केली? भारतीय संसदेची निर्मिती कोणी केली? बघेले संविधानाने, बॅनर्जी संविधानाने, शिंदे संविधानाने. यस, कोणी केली? संविधानाने झालेली आहे, संविधानाने. राईट. संविधान तयार झाला आणि निर्मिती झाली.
बरोबर. राणे, राऊत. हा, आपले काही विद्यार्थी ना जॉईन होतात आणि सोडून जातात कमेंट करून, म्हणजे ते दाखवायला येतात की आम्ही जॉईन झालो होतो. चलो ठीक आहे. महाराष्ट्रातून लोकसभेत खासदार निवडून येतात. किती खासदार जातात रे? काल सांगितलं होतं, उत्तर प्रदेशमधून 80 आणि महाराष्ट्रातून 48 खासदार. किती असतात? महाराष्ट्रातून 48 खासदार निवडून जातात. क्या बात है, छान राहुल, छान बेटा. 4 उत्तर येईल. 48 खासदार जातात. किती जातात? 48. चार. लोकसभेच्या निवडणुका सर्वसाधारणपणे दर वर्षांनी किती वर्षांनी होतात? किती वर्षांनी होतात रे? लोकसभेच्या निवडणुका किती वर्षांनी होतात? चला पट्टदिशी उत्तर द्या मला, सोपा प्रश्न आहे. लोकसभेच्या निवडणुका किती वर्षांनी होतात? लोकसभेच्या निवडणुका सर्वसाधारणपणे किती वर्षांनी होतात? हा, 6 नाही रे, कोण आहे रे 6 वाला? बोडाडे काय रे 6? उत्तर काय 6? 5 वर्षांनी होतात, 5. हा तर चांगला आहे, तू खासदाराला 6 वर्षासाठी उभं कर. आता काही पण उत्तर द्यायचं नाही. हा, दर वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेले 1/3 सदस्य निवृत्त होतात. किती वर्षांनी? दर किती वर्षांनी बेटा? इथं उत्तर पाहिजे. किती वर्षांनी? दर 2 वर्षांनी. किती वर्षांनी? दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य निवृत्त होतात, 2 वर्षांनी. ठीक आहे, 21 का 1, राईट. चला 22 नंबरचं उत्तर द्या मला पटकन. क्वेश्चन नंबर 22, लोकसभा मुदतपूर्व विसर्जित करून घेतलेल्या निवडणुका म्हणजे होत. लोकसभा मुदतपूर्व विसर्जित करून घेतलेल्या निवडणुका होत, त्याला म्हणतात मध्यावधी निवडणुका. मी डायरेक्ट उत्तरच लिहिलं इथं, है ना, ऑप्शन नाही आहेत. मध्यावधी निवडणुका काय म्हणतात? समजा आता लोकसभा आहे भरलेली, आता आपली जी लोकसभा आहे, माननीय पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्रजी मोदी. यांना समर्थन आहे कोणाचा माहिती तुम्हाला? गठबंधनची सरकार आहे, चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार. त्यांनी जर गठबंधन काढून टाकला तर बीजेपीची गव्हर्नमेंट पडते, म्हणजे पंतप्रधानाला इस्तीफा द्यावा लागेल आणि परत मध्यावधी निवडणुका होऊ शकतात. पण असं होणार आहे का? मी फक्त उदाहरण देतोय, त्याचं तुम्ही म्हणणार सरांनी भाकीत केलं की मध्यावधी निवडणूक होणार आहेत. नाही होणार आहेत, फक्त सांगतोय मी की आता जी बीजेपीची सरकार आहे त्याला पाठिंबा आहे. कोणाकोणाचा पाठिंबा आहे? चंद्रबाबू नायडू यांचा पाठिंबा आहे आणि नितीश कुमार यांचे काही खासदार आहेत 10, 20, 15 काहीतरी, त्यांचा पाठिंबा आहे बीजेपीला, म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी खुर्चीवर बसले. यांनी जर पाठिंबा काढला रे काढला तर काय होईल? सरकार पडू शकते, मध्यावधी निवडणुका होतील. मग काय होतील? मध्यावधी निवडणुका, त्यालाच म्हणतात मध्यावधी निवडणुका. राष्ट्रपती राज्यसभेत विविध क्षेत्रांतील नेमणूक करतात तज्ज्ञ व्यक्तीची. किती? 2, 8, 12, 15, किती लोकांची नेमणूक करतात राष्ट्रपती? किती लोकांची नेमणूक करतात? प्रश्न क्रमांक 23 उत्तर द्या पटकन. राष्ट्रपती किती लोकांची नेमणूक करतात?
राष्ट्रपती हे 12 लोकांची नेमणूक करतात, 12. साहित्य, कला, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रातून 12 लोकांची नेमणूक करतात. पुढे, राज्यसभेशी संबंधित नसलेले विधान कोणते? राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे, बरोबर आहे, कारण दर 2 वर्षांनी 1/3 सभासद निवृत्त होतात, बरोबर आहे. दर 2 वर्षांनी हे लिहिलाच आहे इथं, हा पण स्टेटमेंट बरोबर आहे. हा संबंधित नसलेले म्हणते. राज्यसभेची निवडणूक लढणाऱ्या व्यक्तीचे वय पण हा चुकला इथं, 30 पाहिजे, 30 वर्ष, राईट, बरोबर. आणि ह्या राज्यांची निवड प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत अशी पद्धत असते, तुम्हाला आता मी समजायला गेलं तर समजणार नाही, म्हणून त्याच्यामध्ये आपण भानगडीमध्ये जाणार नाही, पण ती एक पद्धत आहे, प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत, ठीक आहे. हां, कायद्याच्या निर्मिती जबाबदारी असते, त्याला समजवायला वेळ लागेल थोडासा. 24च्या उत्तर 3 असेल. 25च्या सांगा मला पटकन, कोणाची जबाबदारी आहे कायद्याची निर्मितीची? राष्ट्रपतींची, राज्यपालांची, संसदेची, पंतप्रधानाची? कोण निर्माण करेल कायदे? चला 25च्या उत्तर द्यावं पटकन. कोण निर्माण करेगा? हम करेंगे, हम करेंगे. कौन करेगा? कायद्याची निर्मिती जबाबदारी कोण? देश की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. तर 25च्या उत्तर काय असेल? अरे बापरे, एवढी वेळ. हा, संसदेची, राईट. बघेलेजी, छान उत्तर दिला तुम्ही. संसदेची जबाबदारी आहे सर, संसदेची जबाबदारी आहे. गुड. घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? लोकसभेला, राज्यसभेला, संसदेला, राष्ट्रपतीला? घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? कोणाला आहेत रे घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? कोणी बी घटना दुरुस्ती करू शकते का? 3 प्रकार सांगितले घटना दुरुस्ती त्या दिवशी तुम्हाला, है ना? साध्या बहुमताने, 2/3 बहुमताने आणि घटक राज्यांच्या मंजुरीने. तर 26च्या उत्तर काय आहे? 3. 26च्या उत्तर काय होईल? 26च्या उत्तर पण 3च राहील. संसदेचा अधिकार आहे घटना दुरुस्ती करण्याचा, कोणी घटना दुरुस्ती करू शकत नाही. राष्ट्रपती घटना दुरुस्ती नाही करत रे. कोण आहे रे बघेलेजी? काय हाय, काय हाय तुमचा उत्तर? हाय चुकला. राऊत 3 येईल. संसद, संसद करते. कोण करते? संसद. भुरे, बरोबर आहे. लोकसभा अध्यक्षांची निवड करतात. कोण करतात रे लोकसभा अध्यक्षांची निवड? लोकसभा अध्यक्षांची निवड कोण करतात? राष्ट्रपती, प्रधानमंत्री, सरन्यायाधीश, लोकसभेचे नवनिर्वाचित सदस्य. हो, तुमच्या क्लासच्या वर्गाच्या कॅप्टन काय सर निवडून देतात का, की मुख्याध्यापक सांगतात आजपासून तुमच्या मुख्याध्यापक कॅप्टन हा हा व्यक्ती झाला? असं नसते. तुम्ही तुमच्यामधून कॅप्टन निवडता, तसं हे लोकसभेचे सदस्य आपल्यामधून कॅप्टन निवडतात. ठीक आहे, हां, असं लक्षात ठेवायचा. बरोबर. 27च्या 4 राव राणे.
पुढे, पुढीलपैकी कोणते काम लोकसभा अध्यक्षांचे नाही? लोकसभा अध्यक्षांचे काम नाही म्हणते. बापा बापा बापा. लोकसभागृहाचे कामकाज निष्पक्षपातीपणे, हो, निष्पक्षपातीपणे चालवतात ते एकदम व्यवस्थित. कोणी जास्त बोललं तर डायरेक्ट डिसमिस करतात, पण त्यांच्या पक्षाचं असलं तर नाही, दुसऱ्या पक्षाचा असायला पाहिजे, कारण त्यांच्या पक्षाचा कधीच वादविवाद करत नाही, दुसऱ्या पक्षाचेच करतात. लोकसभा सदस्यांच्या हक्कांचे आणि विशेष अधिकारांचे रक्षण करणे, बरोबर आहे. लोकसभा अध्यक्षाच्या संमतीशिवाय खासदाराला कोणी अटक करू शकत नाही, परमिशन घ्यावी लागते. सभागृहाची उपस्थिती सांभाळणे, बरोबर. उपाध्यक्षांची निवड, हे उपाध्यक्ष निवड हा कोण अध्यक्ष करतील का उपाध्यक्ष निवड? नाही, हे लोकसभेचे नवनियुक्त सदस्य करतात. तुमच्या वर्गाचा उपकॅप्टन कोण निवडते रे? तुमच्या कॅप्टन निवडते का? नाही. लोकसभेचे अध्यक्ष निवडत नाही, तुम्हीच निवडता. तर उपाध्यक्षाची निवड करणे हा चुकीचा आहे, हा अध्यक्षाचं काम नाही. उपाध्यक्षाची निवड करणे हा अध्यक्षाचं काम नाही. चला, नव्या कायद्याच्या प्रस्तावाला काय म्हणतात? आता नवीन कायदा आणायचा है, कानून बनाना है अपने को नया वाला कि हम हवा पे टैक्स लगा देंगे, ऑक्सीजन पे. अब अध्यादेश बन गया तो उसको क्या बोलते रहे? उसको बोलते हैं विधेयक. क्या बोलते हैं? विधेयक बोलते हैं सर, विधेयक. काय म्हणतात? विधेयक म्हणतात, है ना. नव्या कायद्याच्या प्रस्तावाला विधेयक असं म्हणतात. काय म्हणतात? विधेयक असं म्हणतात. तुम्ही ना आता कमेंट करता करता लाईक बी करून देत जा बेटा. लाईक करायला काय वेळ लागणार आहे तुम्हाला? करा मला पटदिशी लाईक, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही याचा अर्थ असं असते. चला लाईक करा. पुढचा प्रश्न घेतो तोपर्यंत मी चुकीचा पर्याय निवडा. आता इथं लिहिलंच नाही तर काय चुकीचा पर्याय सांगू सर? थांबा बघतो मी. कुठं आहे रे प्रश्न? प्रश्न क्रमांक 30, अर्थविधेयक. विधेयकांचे प्रकार लिहितो मी. अर्थ, दुसरा आहे राष्ट्रपती विधेयक, राष्ट्रपती विधेयक, तिसरा सर्वसामान्य विधेयक, सर्वसामान्य, आणि चौथा आहे संविधान संबंधीचे विधेयक. चला सांगा, सोपा प्रश्न आहे. काय उत्तर असेल 30च्या? क्या हो जाएगा उत्तर 30 का? यस, 30 का उत्तर हो जाएगा राष्ट्रपती विधेयक नावाचा कोणताही विधेयक नसतो. हा राष्ट्रपती विधेयक नावाचा कोणताही विधेयक नसतो. अर्थविधेयक असतो जो लोकसभेत मांडला जातो, सर्वसामान्य विधेयक असतो आणि संविधान संबंधीचे विधेयक असतात. राष्ट्रपती नावाचा कोणताही विधेयक नसतो. ठीक आहे. हा पुढचा प्रश्न बघू. कराविषयीचे प्रस्ताव केवळ या सभागृहात मांडले जातात. मी त्या दिवशी सांगितलं तुम्हाला की कराविषयीचे धन विधेयक कुठं मांडले जातात? धन विधेयक हे पहिले लोकसभेमध्येच मांडले जातात. कराविषयीचे विधेयक कुठं मांडले जातात? लोकसभेमध्ये, केवळ लोकसभेमध्ये. ठीक आहे.
दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात देशाचा अर्थसंकल्प लोकसभेत सादर कोण करतात? कोण करतात ते? प्रधानमंत्री, अर्थमंत्री. डॉक्टर निर्मला सीतारामन आहेत सध्या. आता जे आपला काय म्हणतात अर्थसंकल्प जे सादर करतात सध्या संसदेत, त्यांचं नाव आहे डॉक्टर निर्मला सीतारामन. ह्या देशाच्या कोण आहेत? लई टेन्शन देतात ते, टॅक्सवर टॅक्स, टॅक्सवर टॅक्स लावून राहिले. आपल्या वह्या पुस्तकावर पण टॅक्स लावला आहे त्यांनी. कोण आहेत त्या? अर्थमंत्री आहेत, अर्थमंत्री डॉक्टर निर्मला सीतारामन. बघितलं असेल तुम्ही टीव्हीवर वगैरे, बघितलं का? हा ना, डॉक्टर निर्मला सीतारामन हे आहेत, ते अर्थसंकल्प सादर करतात कर वगैरे लावण्याचे. भारताच्या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. कोण असतात रे? मला नाही माहीत. 33चं उत्तर सांगा मला पटकन. आता जगदीप धनखड होते, ते रिटायर झाले, त्यांनी इस्तीफा दिला. का दिला, काय दिला माहीत नाही, पण त्यांनी इस्तीफा दिला. त्यांची तब्येत खराब आहे म्हणे, तर त्यांची तब्येत खराब झाली म्हणून त्यांनी इस्तीफा दिला. आता उपराष्ट्रपतीचे इलेक्शन आहेत, तोपर्यंत तुम्ही सांगा राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? 33च्या उत्तर काय होईल? 2, बरोबर. 33च्या उत्तर काय होईल? 2, उपराष्ट्रपती. कोण असतात? उपराष्ट्रपती. आणि जगदीपजी, माननीय जगदीपजी धनखड यांनी इस्तीफा दिलेला आहे, त्यांची तब्येत खराब आहे म्हणतात, ते कोणाला भेटत नाही. बरं, एवढी तब्येत खराब आहे की कोणाला भेटतच नाही ते. आता कायद्या निर्मितीची अचूक प्रक्रिया कोणती? प्रथम वाचन, द्वितीय वाचन, संमतीदर्शक ठराव, अंतिम मंजुरी. विधेयक 3 वाचने, विधेयकात दुसऱ्या भागात संमती, राष्ट्रपतीची संमती. प्रथम द्वितीय वाचन, मतदान, दुसऱ्या चर्चा, राष्ट्रपती संमती, राष्ट्रपती संमती, विधेयक, विधेयक 3 वाचने, मतदान व अंतिम मंजुरी. चला सांगा मला पटकन 34चं उत्तर काय? अचूक प्रक्रिया कोणती आहे? चला पटकन सांगा 34चं उत्तर काय होईल? क्या होगा 34 का आंसर? कंफ्यूजन ही कंफ्यूजन है, सॉल्यूशन कुछ मिला नहीं, पर सॉल्यूशन जो मिला तो साला क्वेश्चन क्या था पता नहीं. ऐकलं का रे गाणं तुम्ही? हा, बरं, विधेयकाचे किती वाचनं होतात? 3 वाचनं होतात. मग त्यानंतर 3 वाचनानंतर पहिले 2 वाचन होतात, मग समिती प्रक्रिया होते, मग तिसरा वाचन होतो, मग मतदान होतो आणि दुसऱ्या सभागृहात संमतीसाठी पाठवला जातो. दुसऱ्या सभागृहाने संमती दिली की मग राष्ट्रपतीची संमती मिळाली की तो कायदा बनतो. तर उत्तर काय असेल? 2. 34 का उत्तर होगा 2. क्या होगा? 2 होगा, 2. ठीक है.
दुसऱ्या सभागृहात चर्चा होत नाही, डायरेक्ट संमती मिळते तेव्हाच राष्ट्रपतीकडे पाठवला जातो. ठीक आहे, हां, कन्फ्युजन नाही करणे का. चलो, केंद्रात ज्यांच्या स्वाक्षरी विधेयकाचे कायदा, कोण केंद्रात कोण स्वाक्षरी करतो रे विधेयकावर तेव्हा कायदा बनतो? कोण करतो स्वाक्षरी केंद्रात? 35 का क्या होगा? 35चा आन्सर असणार आहे राष्ट्रपती. कोण करतात? राष्ट्रपती करतात, राष्ट्रपती. 36वा प्रश्न, विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेत मतदान कोणत्या टप्प्यावर घेतले जात नाही? पहिले वाचन, दुसरे वाचन, तिसरे वाचन. कोणत्या टप्प्यावर घेतले जात नाही? पहिल्या वाचनानंतर मतदान होत नाही. पहिल्या वाचनानंतर मतदान होतो का की दुसऱ्या वाचनानंतर मतदान होतो? कोणत्या वाचनानंतर मतदान होतो? दुसऱ्या वाचनानंतर मतदान होतो. तिसऱ्या वाचनामध्ये है ना, तिसऱ्या वाचनानंतर मतदान होतो. तर पहिल्या वाचनानंतर मतदान होत नाही, पहिल्या वाचनानंतर मतदान होत नाही, पहिले किंवा दुसऱ्या वाचनानंतर. हा ऑप्शन उत्तर चुकीचा वाटतो मला. ठीक आहे, पहिल्या आणि दुसऱ्या वाचनानंतर मतदान होत नाही. सब ऑप्शन असतील याचे. ओके, चला थांबू आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण आता सोमवारी भेटू किंवा उद्या तरी, उद्या प्रयत्न करतो मी उद्या क्लास घेण्याचा. उद्या जर नाही घेतली क्लास तर मंडेला तुमची क्लास होईल सायन्सची. ठीक आहे, सायन्सच्या पुढचा धडा कंप्लीट करू आपला. इनसाइड the item तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे. आता पुढचे धडे आपण बघणार आहोत. चलो, जय हिंद, वंदे मातरम.